नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता पुन्हा आपण चाललो आपल्या गावाला. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल तुम्ही, आपल्या लग्नाची व्हिडिओ होती आपल्या मित्राच्या, आणि गावावरून येताना सुद्धा आपण व्हिडिओ काढली होती. आपण diva पॅसेंजरने आपण ट्रेनने आलेलो आणि मागे आपली जी ट्रेन उभी आहे ती पण मित्रांनो आता diva पॅसेंजरच आहे. तर आता पुन्हा आपण गावी चाललो, तर आपल्या मित्रांनो आपली मावशी आणि मम्मीसुद्धा आहे. तर आम्ही तिघंजण आम्ही चाललो आहे. तर diva पॅसेंजर तिकीट काढले, तर गाडी तशी खाली आहे बऱ्यापैकी, पण आता आपण चाललो आहे गावाला. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की आपण मुंबईला कशासाठी आलेलो, की आपल्या मित्राचं लग्न होतं, तर त्यासाठी आपण खास करून आलेलो आणि जाताना आपल्या मम्मीला आणि मावशीला घेऊन जायचं होतं आपल्या गावाला. तर आता पुन्हा आपण मित्रांनो निघाले आपल्या गावाला. तर आता सकाळची मित्रांनो आपलं 7:30ची गाडी जी आपल्या दिवावरून आपली गाडी आहे divapassenger, त्या गाडीने आपण चाललो आहे. तर चला आता मित्रांनो थोड्या वेळात गाडी सुटेल. आता 6:25ची गाडी आहे divapassenger, इकडं सुटणार आणि खेडला लगभग लगभग मित्रांनो 11 12 11:30 वाजतीलच, जास्तीत जास्त 12 वाजतील. तर बघू आता मित्रांनो किती टाईम लागतो आपल्याला जायला खेडला. तर चला आता पुढे पुढे भेटू आपल्या प्रवासामध्ये.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 10105 Diva Sawantwadi road special express platform क्रमांक 6 वर आली आहे.
गर्दी मित्रांनो खतरनाक आहे, वाटलं की गर्दी नसेल एवढी, पण गर्दी बरीच आहे. तर मित्रांनो आता आपण आलो panvel ला, पण दिवाला मित्रांनो एवढी गर्दी नव्हती, पण आता मित्रांनो panvel ला गाडी आली, तर panvel ला मित्रांनो गर्दी बघा किती आहे. आता ह्या रिजर्वेशन डबा आहे मित्रांनो, तर रिजर्वेशन डब्यामध्ये पण मित्रांनो सर्व माणसं चढतात, म्हणजे जनरल डबा पण फुल झाला आणि रिजर्वेशन डब्यामध्ये माणसं चढतात. बघा गर्दी बघा किती आली इथे बघा. वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल ट्रेनला, पण बऱ्यापैकी ट्रेनला बरीच गर्दी आहे. तर पुढे बघा भेटा अजून किती गर्दी होते, कारण डेलीचे ह्या दिवाला जे माणसं असतात ते डेलीचे असतात अपडाऊन करणारे, तर ते माणसं म्हणतात की ह्या ट्रेनला बरीच गर्दी असते. गर्दी तुम्हाला दाखवतो रिजर्वेशन डब्यामध्ये गर्दी बघा किती आहे.
रिझर्वेशन डबा आहे.
ह्यांना नको बसू.
हा.
आरामात आरामात या ते ते. तर चला मित्रांनो आता आपल्या panvel वरून पण ट्रेन सुटले. आता वाजले बघा किती, आता 7:18 झालेत आणि आता panvel वरून गाडी सुटली. आता बघू आता कुठल्या कुठल्या थोडं स्टॉपला थांबते. तर गाडीचं टायमिंग तर 11चा टायमिंग दिला आहे आपल्या खेडचा, तर किती वाजेपर्यंत पोचते बघूया आपण. बऱ्यापैकी गर्दी आहे, वाटलं होतं एवढी गर्दी असेल. मागच्या वेळेस आपण जेव्हा आलेलो ना khed मुंबई गावावरून जेव्हा आपण मुंबई आलेलो तेव्हा वाटलं होतं divapassenger एवढी गर्दी असेल, पण आता गाव मुंबईवरून चाललो आपण गावाला, तर बरीच गर्दी आहे. जनरल डब्यामध्ये पण तेवढीच गर्दी आहे आणि रिजर्वेशनमध्ये पण तेवढीच गर्दी आहे. आता पुढे पण वाटतं माणसं चढणारी आहेत, तर डेलीची रुटीनवाली माणसं असतात, तर गर्दी बरीच असते या ट्रेनला. ट्रेनमध्ये गर्दी बघा किती आता. हॅलो, रिजर्वेशन डब्बा आहे मित्रांनो, या रिजर्वेशन डब्यामध्ये पण एवढी गर्दी आहे.
प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आ रही है.
चला भेलवाला. तर या मित्रांनो भेल खायला मस्त मस्तपैकी आणि भेल खात खात मस्त चाललो आहे. तर आता जिथेच्या पुढे चाललो आहे. आता बघू गाडी कुठपर्यंत पोहोचते. आतापर्यंत गाडी टायमावर आहे. आता खेडला किती वाजता पोहोचते बघू. चला.
खोबरावडी, आंबावडी, गोडावला, काय घरगुती अलिबाग दारुडे, पाणी बोटल, मसाला कैरी. देऊ पाणी?
पहा सह्याद्रीचे डोंगर, देवाधिकांचे माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवाधिकांचे माहेर घर. साक्ष देतो या समिंदरा, साक्ष देतो या समिंदरा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
गाव किती
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
कॉलेजला विचारलं नाही. तर मित्रांनो आता आपण आलो आपल्या रोह्याला आणि 53 झालेत. आणि मित्रांनो आता गाडी मित्र रोह्याला आले. आता मस्त मित्र तुम्ही बघितलं असेल मागे तर थोडासा सिनेमॅटिक शॉट बघितला असेल तर मस्तपैकी मित्र धुकावर पडले. धुकातून मित्रांनो ब्रिजवर गाडी होती तर धुकावर मस्त होता. तर असं मित्रांनो ट्रेन जेव्हा कोकण जेव्हा प्रवास करतो ना त्यावेळेला मित्रांनो असं नजाऱ्यावर बघायला भेटतात. तर कधी ट्राय करा, जर तुम्ही कधी ट्रेनने कधी प्रवास केला ना कोकण रेल्वेने तर नक्की ट्राय करा, मस्त वाटतं बघा. आता ऊन मस्त पडलं आहे आणि रोह्याला बऱ्यापैकी माणसं मित्रांनो जास्त करून जॉबवालीच माणसं जास्त करून येतात इकडे, म्हणून या ट्रेनला जास्त प्रकारची गर्दी असते. तर असते गर्दी, एवढी पण गर्दी नसते पण असते, उभं राहायला तरी भेटतं. पण जर आला तर रिझर्वेशन करूनच या, कारण असते जनरल डब्यामध्ये पण तेवढी गर्दी असते आणि रिझर्वेशन केल्यानंतर पण तेवढीच गर्दी असते. त्यामुळे कधी आलात ना या जनरल गाडीने कधी फिरत असाल ना, फॅमिलीला घेऊन कधी फिरत असाल ना, तर कधी पण रिझर्वेशन करूनच निघा. कारण आपण एकटं जर असू ना तर आपण डोअरला किंवा उभं राहून आपण राहू शकतो, पण फॅमिलीला कधी घेऊन जात असाल ना तर कधी पण कधी रिझर्वेशन करूनच निघा. तर मस्त मित्र वातावरण झालं आता. आता तुम्ही बघितलं असाल मग आता वातावरण कसं झालेलं, तर मस्त आलेलं वातावरण. आता मस्त थोड्या वेळात ट्रेन तर थांबेल, 5-10 मीटर क्रॉसिंगला थांबेल, मग गाडी इकडे निघेल. नंतर डायरेक्ट आपण खेडला किंवा mangaon ला भेटू. चला.
तर मित्रांनो आता आपण आलो mangaonला. आता आपली mangaonला मित्रांनो 9:45ला मित्र गाडी आले. आणि मित्रांनो आता एवढा टाईम झाल्यासुद्धा तर मित्रांनो धुका बघा किती पडला बाहेर. म्हणजे अजून थंडी आहे मित्रांनो गावाला. मुंबईला मित्रांनो धुका पडलेला पण एवढी थंडी जाणवत नव्हती, पण गावाला तर धुका जेवढा आहे ना त्याहून दुप्पट थंडी आहे. बघा आता mangaonला आपण पोचलोय. mangaonला पण बरीच पब्लिक होती, म्हणजे अर्ध्यापैकी गाडी जरा खाली होते mangaonला. तर mangaonला ते स्टेशन दाखवतो मला चला. तर मित्रांनो आता mangaonला आपण आलोय. mangaonला आलो तरी मित्रांनो धुका बघा किती बरं. आता ट्रेन सुटली आपली, चला उतरलं आणि ट्रेन सुटली. <laughs> चला तर चला आता मित्रांनो mangaonला पण ट्रेन सुटले बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्याच म्हणजे अर्धीहून जास्त म्हणजे माणसं पण mangaonला उतरले, म्हणजे बऱ्यापैकी गाडी खाली होते mangaonला. नंतर गाडी पूर्ण खाली होऊन जाते. तर बघा माणसं पूर्ण उतरले, पाठीमागे सर्व गेले. चला तर चला तर मित्रांनो फायनली आपण पोचतो आता khed ला. आपला सकाळी जो प्रवास चालू झालेला सकाळी 7:30 वाजता, 5 वाजता घरात सुरुवात केली आपण प्रवासाला. सकाळी घरातनं 5 वाजता निघालो. तर आता मित्रांनो वाजलेत 12. तर 12 वाजता मित्रांनो आपण khed ला पोचलो आहे. आता इकडनं डायरेक्ट आपण जात आहे आपल्या घरी. तर चला आता मित्रांनो आता आपण पोचलो घरी आपल्या. डायरेक्ट व्हिडिओची एंड घरी जाऊन करतो. बॅगा तुम्ही बघत असाल आपल्या किती बऱ्याच बॅग आहेत. तर फायनली मित्रांनो आपण आपल्या घरी पोचलो आहे. तुम्ही आपला diva To खेडपर्यंत प्रवास तुम्ही बघितला असेल, आपला divapassenger सकाळचा प्रवास केलेला, तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू असंच कोणतरी एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.